नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. बहुजनांचे कैवारी, सत्यशोधक, थोर समाज सुधारक क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्यांचा शेवगाव येथे जाहीर निषेध करण्यात आला. वरील वृत्तविषयी सविस्तर माहिती अशी की यवतमाळ येथे बहुजनांचे कैवारी, सत्यशोधक, थोर समाज सुधारक क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यावर अज्ञात समाजकंटकांनी काळा कलर फेकून विटंबना केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेमुळे देशातील बहुजन समाजाच्या भावना दुखावून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. सनातनी लोकांनी क्रांतिबा ज्योतिबा फुले हयात असतानाही त्यांना अशाच पद्धतीने त्रास देण्याचे काम केलेले आहे. देशातील कर्मठ संस्कृती फुले, शाहू, आंबेडकर विचारांना कोणत्या ना कोणत्या कारणाने विरोध करण्याचे काम करीत आहे. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. या घटनेचा शेवगाव तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. तहसीलदार प्रशांत सांगडे व पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कॉ संजय नांगरे, खंडूभाऊ बुलबुले, बाळासाहेब डाके, वजीर पठाण, नितीन घुसाळे, किसन लिंगे, अरुण गायकवाड, अमोल शेळके, राहुल मगरे, नामदेव नांगरे, सोनू साखरे, अमोल हिवाळे, पत्रकार अविनाश देशमुख, संजय लहासे, जयराम गायधणे, निखिल केळकर, अमोल घोलप आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA SAMNA NEWS चॅनलला.